नमस्कार, मी चंद्रकांत सुखटणकर. आपण थोडासा माळावरती पाण्यासाठी एक्सपेरिमेंट करतोय आणि व्हिडिओ बघितल्याप्रमाणे आपण थोडासा नाळाची हेल्प घेतो इथं. तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करा इथं. नाळाकडे लक्ष द्या मित्र. नाळाच्या मुवमेंटकडे लक्ष द्या. नाळाच्या मुवमेंट बघा मित्र. ऑलमोस्ट नाळ आता उभा राहिलेला आहे. जर खाली बघितलं तर लक्षात येईल, साधारण आम्ही इथं मार्किंग केलेलं आहे. मी तुम्हाला परत दुसऱ्या अँगलने दाखवतो. इथं मी 2 मिनटं थांबून बघा, इथं कुठल्याही प्रकारचे मुवमेंट्स नाही. तिथं जिथं जलवाहिनी असते तिथं या प्रकारच्या हालचाली होतात. या पद्धतीने आपण थोडंसं पुन्हा एकदा आयडेंटिफाय करायचा प्रयत्न करूयात. पूर्णपणे नाळाकडे लक्ष द्या. खाली माझ्या स्पॉटकडे बघा मित्रो. ऑलमोस्ट पुन्हा आपण त्याच जागेवर आलेलो आहे. नारळ पूर्णपणे उभा राहिलेला आहे. हा तिसरा अँगल आहे. नाळाच्या मुवमेंटकडेच लक्ष द्या तुम्ही. हा प्रायोगिक तत्वावरती आपण हा प्रयोग करतोय. पुन्हा माझ्या पायाची पोझिशन बघा, नाळाची पोझिशन बघा. एक्सपेरिमेंट करायला काही हरकत नाही मित्रो, अतिशय चांगला प्रयोग आहे.